मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये एक अशी प्राथमिक शाळा आहे जिथले विद्यार्थी 21-22चा नाही तर 1000 पर्यंतचे पाढे तोंडपाठ म्हणू शकतात, दोन्ही हातांनी लिहू शकतात. इथली नर्सरीची मुलगी 37चा पाढा तोंडपाठ म्हणते.
37 एक 37, 74, 37, एक एक.
ही आहे नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हिवाळी जिल्हा परिषद शाळा, जी अख्ख्या महाराष्ट्रासाठी आदर्श बनलेली आहे. कारण ही शाळा वर्षाचे 365 दिवस सुरू असते आणि दिवसातले 12 तास म्हणजे सकाळी 8 ते सायंकाळी 8 वाजेपर्यंत भरते. या शाळेतील पहिली ते पाचवी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना 1000 पर्यंतचे पाढे बिनचूक म्हणता येतात. इथले नर्सरीचे विद्यार्थी चौथी पाचवीचे मॅथ प्रॉब्लेम इझिली सॉल्व्ह करू शकतात आणि भारतीय संविधानातील सगळी कलमं ते पुस्तक न पाहता आपल्याला सांगू शकतात.
कलम 52, भारताचा राष्ट्रपती.
कलम 21.
21, जीवित.
हे सगळं शक्य झालं या शाळेचे शिक्षक केशव गावित यांच्यामुळे. येथे वर्षभर एकही दिवस सुट्टी नसते, पण तरीही मुलं शाळेत जाण्यासाठी कधीच कंटाळा करत नाहीत. दिवसातले 7 तास येथे विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञान दिलं जातं आणि उर्वरित 5 तास त्यांना रोजगाराभिमुख शिक्षण दिलं जातं. तसेच येथे विद्यार्थ्यांना दोन्ही वेळेस जेवण दिलं जातं, त्यामुळे आई वडील सुद्धा बिनधास्त राहतात. तर ही अनोखी स्टोरी तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या पेजला नक्की फॉलो करा.